राजुरा शहरालगत बिबट्याचा वावर, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. राजुरा शहरालगतच्या जोगापूर परिसरात उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाजवळ गेल्या काही दिवसांपासून बिबट्याचे दर्शन झाल्याची माहिती समोर आली आहे. शहराच्या अगदी सीमेजवळ बिबट्याची उपस्थिती आढळल्याने नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. स्थानिक रहिवाशांचा दावा आहे की रात्रीच्या वेळी तसेच अन्य काही वेळामध्ये बिबट्याची हालचाल वारंवार दिसून येत आहे. त्यामुळे हा बिबट्या शहराच्या हद्दीत प्रवेश करण्याची शक्यता नाकारता येत नाही. परिणामी परिसरातील नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण असून नागरिक स्थानिक परिसरात वावरताना घाबरत आहे. या पार्श्वभूमीवर वनविभागाने तात्काळ पिंजरा लावून बिबट्याला पकडण्याची कार्यवाही करावी, तसेच नागरिकांच्या सुरक्षेसाठी आवश्यक ती उपाययोजना त्वरित कराव्यात, अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे.